आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तब्बल वीस वर्षानंतर वर्गमित्रांची मुंजवाड विद्यालयात भरली शाळा, जुन्या आठवणींना मिळाला उजाळा. शाळेतील सवंगडी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यावर पुन्हा लाकडी बाकावर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते, परंतु शाळा महाविद्यालयीन आयुष्य संपल्यावर प्रत्येकजण जबाबदारीचे ओझे घेऊन धावत्या युगात आपल्या कार्यक्षेत्रात मग्न झालेला दिसतो. जेव्हा कधी पुन्हा शाळेत महाविद्यालयात जाण्याची वेळ येते तेव्हा मात्र हजारो आठवणी मनात मोहोळ करून राहतात. यात मुंजवाड तालुका बागलाण येथील जनता विद्यालयातील दोन हजार चार ते दोन हजार पाच या वीस वर्षापूर्वी दहावीत असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा सेवानिवृत्त शिक्षक यू पी शेवाडे यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी शाळेतील M B Shewade, V S Pathade, Khairnar sir, Sonawane madam, P V Jadhav, P A Jadhav, S K Jadhav sir, R G Jadhav sir, B P Jadhav sir, Amrutkar sir, P V Jadhav प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तीस वर्षानंतर सवंगडी मिळाल्याने प्रथम गप्पांचा वर्ग भरला. या जुन्या आठवणी सांगता सांगता अनेकांना अश्रू अनावर झाले. सोशल मीडियाच्या मार्फत दिवाळी निमित्ताने हा मेळावा झाला. यावेळी सर्वांनी फेटे तुरे बांधल्यामुळे आनंद गगनाला गेला. अनेकांनी मार्गदर्शन करताना शिक्षणात व संसार उभा करताना आलेल्या अडचणी सांगत असताना उपस्थितांचे डोळे पाणावले. अशा स्नेह मेळाव्यामुळे नवीन ऊर्जा प्राप्त होते, असे सेवानिवृत्त शिक्षक यू पी शेवाडे यांनी सांगितले. स्नेहभोजनाने मेळाव्याची सांगता झाली. याप्रसंगी अमोल सूर्यवंशी, रोशन जाधव, रोहित अहिरे, अभिजित बागुल, स्वप्नील जाधव, निलेश सूर्यवंशी, सुनील मांडवडे, संतोष पवार, मोनिका खैरनार, सारिका जाधव आदी उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसापासून या मेळाव्याची पूर्वतयारीसाठी आम्ही झटत होतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून यश आले. सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आल्याने मनातील सुखदुःख एकमेकांना सांगितल्याने नवीन ऊर्जा या मेळाव्यामुळे मिळाली. अशा मेळाव्याची दर पाच वर्षांनी नितांत गरज आहे, असे मुंजवाडचे अमोल सूर्यवंशी यांनी आवर्जून सांगितले. बाहेरगावी नोकरीनिमित्त असणारे व्यावसायिक बंधू या स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित होते. पुणे, मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात नोकरीला असलेले सर्व बंधू भगिनी आवर्जून उपस्थित झाल्याने मेळाव्याला वेगळेच रूप आले. बागलाण वृत्तांतसाठी अभिमन अहिरे.